नमस्कार, मी अजित विश्वासराव पाटील, गाव कामेरी. कामेरीमध्ये एक नवीन उद्योग चालू करायच्या उद्देशानं मी सर्वात प्रथम इथं एक 10 वर्षापूर्वी नर्सरी चालू केली. नर्सरी म्हणजे आपल्याकडं फुलझाडं, फळझाडं आणि विविध प्रकारची शोभिवंत झाडं होलसेल आणि रिटेल दोन्हीमध्ये आपण विक्रीचा व्यवसाय चालू केला. त्या व्यवसायाला जोडूनच जोडधंदा म्हणून, शेतीपूरक म्हणून आपण कोंबडी पालनाचा एक माझ्या डोक्यात बरेच दिवस एक कन्सेप्ट होता. तो मी islampur Agro farm Sudhakar Mane साहेब यांच्या सानिध्यात आल्यानंतर पूर्णत्वाला नेण्याच्या दृष्टिकोनातून आता सुरुवात केलेली आहे. आता हा फार्म मी कोंबड्यांचा चालू करून साधारण एक वर्ष पूर्ण झाले. तर सगळ्यात सुरुवातीला मी माने साहेबांच्याकडनं फलटण देशी म्हणून एक जात आहे, ती पहिल्यांदा आणली आपण. माझा उद्देश अंडी विक्री तसंच कोंबड्यांचं मांसासाठी विक्री, त्या दोन्हीसाठी मी त्या उद्देशानं चालू केलं होतं. त्याला रिस्पॉन्स पण मला चांगला मिळाला. पहिल्यांदा मी पक्षी घेताना लहान पिल्ली मोठी करायचा अनुभव नसल्यामुळे साहेबांना रिक्वेस्ट करून मला मोठे पक्षी मिळवून द्या म्हणून सांगितलं. त्याप्रमाणे मला त्यांनी 4 महिन्याचे पक्षी मिळवून दिले. साधारण 4.5 महिने 5 महिन्यानंतर अंडी सगळी चालू झाली. सध्या माझं अंड्यांचं प्रोडक्शन दिवसाला 120 130च्या दरम्यान जाते पर डे. अंड्याची चव देशी फलटणची पण चांगली आहे, पण लोकांच्यातनं आणि युट्यूबला आता सर्रास एक हे चालू आहे की प्युअर गावरान हा विषय जो चालू आहे, त्या अनुषंगानं आम्ही सुरुवातीला खेडोपाडी फिरून आम्ही कोंबड्या पण गोळा केल्या प्युअर देशी खडकी म्हणून. आणि माने साहेबांच्या संबंधातनं दुसऱ्या फार्मवरनं आम्हाला बऱ्यापैकी ह्या तुम्हाला समोर दिसतात, ह्या मोठ्याच मला <clears throat> साधारण साधारण आम्हाला ह्या कोंबड्या 3.5 ते 4 महिन्याच्या मिळाल्या. आणि ह्यांच्या साहेबांच्या ह्याच्यानुसार मार्गदर्शनानुसार आपण त्यांचं खाद्य व्यवस्थापन केलं. खाद्य व्यवस्थापन म्हणा, त्यांची स्वच्छता म्हणा, त्यांची औषधं म्हणा, त्याप्रमाणे आम्ही चालू करून सध्या ह्या सगळ्या कोंबड्या माझ्या अंड्यावर आहेत. तर तुम्हाला इथं दिसतातच, त्याप्रमाणे ही प्युअर देशी अंडी माझी आता उत्पादन चालू आहे. आणि ह्याचं साधारण विक्री माझी कोल्हापूर, islampur आणि माझ्या प्रॉपर ह्या गावामध्ये सुद्धा <clears throat> हिची विक्री होत्या. साधारण होलसेलमध्ये 9 रुपये आणि रिटेलमध्ये 10 रुपये हिची विक्री होत्या सध्या. ह्या कोंबड्या आता ह्यांचा मला अनुभव आल्यानंतर साहेबांनी मला अनेक सल्ला दिला की आता इथनं पुढे तुम्ही पिल्ली घ्या आणि पिल्ली मोठी करून मांस आणि मांस विक्री शिवाय अंडी विक्री या दोन्हीसाठी त्याचा उपयोग होईल तुम्हाला. म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता सध्या लहान पिल्ली सुद्धा घेतलेली आहेत. तर तो फार्म पण तुम्हाला दाखवतो. ह्या सगळ्या कोंबड्या सदृढ आणि सगळ्याच्या सगळ्या आता 80% तरी कोंबड्या यातल्या आता अंडी घालायला चालू आहेत. ह्या कोंबड्यांचं साधारण 160 कोंबड्या आहेत, त्यामध्ये मला 110 अंडे दररोजची सरासरी मिळतात.
ह्या फलटण देशी म्हणून जात आहे. ह्याची चव सुद्धा आपल्या गावरान कोंबड्यांच्या सारखीच आहे सेम. हा प्युअर देशी कोंबडा आहे आणि ह्या खालच्या ज्या आहेत सगळ्या त्या फलटण देशी आहेत. <clears throat> ह्या प्युअर देशी कोंबडे सुद्धा आहेत. तर आपल्याला हे कोंबडे आणि फलटण कोंबड्या ह्या दोन्ही आपल्याला आता विक्रीला द्यायचे आहेत कटिंगसाठी. तर जे कोणी इच्छुक असेल ते आता खाली तुम्हाला सबस्क्रिप्शन मध्ये नंबर मिळेल, त्यातनं मागणी केल्या तर आम्ही तुम्हाला देऊ. ही सुद्धा हिची सुद्धा चव प्युअर खडकीसारखीच आहे. ह्याची विक्री आम्ही साधारण 300 ते 350 रुपये याप्रमाणे वजनानुसार करणार आहोत. या तुम्हाला मी आता लहान पिल्लांचं व्यवस्थापन दाखवतो. हे आता माने साहेबांच्या सानिध्यात आम्ही 21 दिवसाचा पक्षी घेतला होता. आता आम्ही हा पक्षी घेऊन आज रविवार बरोबर एक महिना झालेला आहे. ज्यावेळेला आणलेलं त्यावेळेला एकदम लहान पिल्ली होती. त्याची ग्रोथ चांगली आहे. एकही पक्षी आजारी पडलेला नाही आणल्यापासून. आता सध्या हा 1.5 महिन्याचा झालाय पक्षी. प्रतिपक्षी 80 रुपये प्रमाणे हा खरेदी केला. इथं आणण्यापर्यंतचा खर्च 82-83 रुपये झालाय आपला. आता आणलेल्या 500 कोंबड्यांच्या पैकी एकही पिल्लू आपलं दगावलेलं नाही आहे. सगळेच्या सगळे पक्षी सदृढ आहेत आणि नॅचरल वातावरणात वाढवायचा त्यांना आम्ही प्रयत्न केला. ही पक्षी 22 दिवसाचे आम्हाला कारखान्यावरून मिळाले. त्याचे सगळेचे सगळे वॅक्सिनेशन आम्हाला करून कोंबडीची चोच असते ती कटिंग करून आम्हाला कारखान्यावर आलेला आहे. आम्ही सकाळी याला खाद्य सकाळी 10च्या दरम्यान एकदा पाणी भांडी स्वच्छ करून पाणी घालतोय प्रॉपर. त्याचं पाण्याचं शुद्धीकरणासाठी एक औषध साहेबांनी सुचवलेलं, ते ज्या सकट आम्ही घातल्यामुळे आतापर्यंत कुठल्या आम्हाला रोगराईचा काय जास्त त्रास झालेला नाही आहे. आणि खाद्य सुद्धा आम्ही त्यांच्याकडनं कारखान्यावरूनच आपल्याला पुरवठा होते, तेच वापरतोय आपण. आता हा पक्षी 1.5 महिन्याचा आहे, कुदरूड पक्षी आहे. हे पिल्ल तुम्हाला दिसते, हे जे पंख बघा, पूर्ण वाढ झालेला पक्षी आहे हा. आता हा बरोबर 1 महिना 22 दिवसाचा पक्षी आहे हा. तरुण उद्योजकाला काय नवीन व्यवसाय चालू करायचा असेल तर खाली तुम्हाला नंबर मिळेल, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही प्रत्यक्षात सुद्धा हा फार्म बघायला येऊ शकता. पूर्ण मार्गदर्शन माझ्याकडनं पण होईल, माने सर पण तुम्हाला करतीलच. धन्यवाद.